मालकाकडे तक्रार केली म्हणून तिघांनी चिडून केला खून. शहापूर येथे गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 8:15च्या सुमारास बालासा उद्योग समूह आझादनगर तारदाळसमोर रोडवर संतोष गोपाल पांडा, वय वर्ष 38, सध्या राहणार विनायक हायस्कूलसमोर शहापूर आणि मूळ राहणार चोंडया पोस्ट बारापाडा, जिल्हा भद्रक, राज्य ओडिसा याचा खून करण्यात आला. तर चक्क मालकाकडे तपस बेहराची तक्रार केली म्हणून चिडून लोखंडी ड्रॉपिंग सपोर्टर व लाकडी दांडक्याने मनोजमणी बेहरा, तपस नरोत्तम बेहरा, सिबाराम जंभेश्वर अशा तिघांनी संतोष पांडा याचा खून केला. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की संतोष गोपाल पांडा व मनोजमी बेहरा, तपस नर्मोत्तम बेहरा, सिबाराम जंभेश्वर हे सर्वजण एकाच कारखान्यात कामास आहेत. तर 28 ऑगस्ट रोजी संतोष पांडा हा इतर कामगारांची तक्रार करतो व तपस बेहरा याची तक्रार केल्याच्या कारणावरून चिडून मनोजमी बेहरा, तपस नर्मोत्तम बेहरा, सिबाराम जंबेश्वर या तिघांनी संगनमत करून संतोष गोपाल पांडा याच्याशी बालासा उद्योग समूह आझादनगर तारदाळसमोर रोडवर त्यांच्यात वाद झाला. तर यावेळी या तिघांनी लोखंडी ड्रॉपिंग सपोर्टर व लाकडाच्या दांडक्याने त्याच्या डोक्यात व तोंडावर मारून संतोष पांडा याला गंभीर जखमी करून जीवे ठार मारले. याबाबतची फिर्याद वसंत सावळेराम शेजवळ, वय वर्ष 38, राहणार पाण्याच्या टाकीजवळ शहापूर यांनी दिली आहे. तर अधिक तपास पोलीस निरीक्षक घावटे हे करीत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.